हे मंदिर 1985 साली श्रीपाद जनार्दन कुलकर्णी यांनी स्थापन केलेले आहे. गावातील दानशूर व्यक्ती श्री विठ्ठलशेठ गणपत राऊत यांनी या मंदिरासाठी 1 एकर जागा दान दिलेली आहे. गेली 41 वर्षे इथे हा प्रगट दिन कार्यक्रम उत्साहात साजरा होतो. 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. आज पालखी सोहळा, संतोष विठ्ठल राऊत यांच्या घरातून पालखी निघते. आज पूर्ण दिवस दुपारी 12 ते रात्री 12पर्यंत महाप्रसाद इथे चालू असतो. तर आजच्या प्रगट दिना दिवशी 15,000 भाविक रात्री 12 वाजेपर्यंत महाप्रसाद हे करतात. आपण बसची व्यवस्था पण केली. बदलापूर स्टेशनपासून 3 बसची व्यवस्था, मोफत बस सेवा इथे करण्यात आलेली आहे.
माझ्या लग्नाला तर साधारणतः आता 24 वर्ष झाले. 24 वर्षापासून ह्या सोहळ्याला आम्ही येतो आणि खरंच एवढा प्रचंड असा प्रतिसाद या सोहळ्याला असतो. खरं तर आम्ही आमचे भाग्य समजतो की अशा या दानशूर व्यक्तीच्या घरामध्ये आम्ही एक आमचं नातं जुळायला आणि पूर्ण आमचा परिवार या संपूर्ण कार्याला एकदम उत्साहीपणे सहभाग घेतो आणि खूप असा उत्साहित हा कार्यक्रम पार पडतो. खरं तर या परिसरातील सर्व भाविक भक्त, गजानन महाराजांचे भक्त या कार्यक्रमासाठी एकदम उत्सुक असतात की बाबा महाराजांचे पालखी सोहळा कधी असतो वगैरे. आणि त्याच पद्धतीने आमच्या सासऱ्यांच्या नंतर आमचे मेहुणे, आमचे श्री संतोष शेठ, हां, विश्वस्त म्हणून हे काम वगैरे असतात, संतोष शेठ राऊत, तसेच आमचे सर्व परिवार या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.
ज्या भाविकांना शेगावला जायला जमत नाही ते भाविक इथे येऊन श्री gajananmaharajmandir कान्होर इथे येऊन दर्शनाचा लाभ घेतात व दरवर्षीप्रमाणे प्रगट दिनाच्या दिवशी महाप्रसादाचा लाभ घेतात. गेले 40 वर्षापासून माझ्या घरून गजानन महाराजांची पालखी निघते कान्होर आणि ती पालखी गावातून ते मंदिरापर्यंत येते. खूप आज पूर्ण परिसरात ते भाविक या पालखीला उपस्थित असतात आणि भजन आणि मिरवणूक ही जोरदार मिरवणूक निघते आणि खूप छान मजा वाटते या कार्यक्रमाला.
इथे आमच्या ग्रामस्थ मंडळ कान्होर तसेच गावातले सर्वच खूप मदतीला वगैरे असतात आणि त्यांचं मी आज आभार मानतो. गावातले काही प्रत्येकजण अतिशय उत्साहाने काम करतो आणि आपली सेवा म्हणून प्रत्येकजण सहभाग नोंदवत असतो इथे.
सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचे आभार मानते. गेल्या 41 वर्षापासून आम्ही हा सप्ताह सादर करत आहोत आणि या सप्त्यामध्ये जणू काही दुसरं शेगावच अवतरलं आहे. माझ्या वडिलांनी जागा दान दिलेली आहे आणि या जागेवरच हा सप्ताह 4 दिवसाचा सप्ताह साजरा केला जातो आणि आमच्या घरूनच पालखी निघते.
आमच्या घरूनच आज 3 ते 4 दिवसाचा कार्यक्रम पण खूप आनंदाने साजरा केला जातो आणि ह्या कार्यक्रमामध्ये गाववाले, जेणेकरून इकडचे आजूबाजूचे परिसरातले लोक आपल्या इथे प्रतिभावनेने येतात आणि हा कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात.
आज इथे आपल्या gajananmaharaj मंदिरावर सालाबादप्रमाणे कार्यक्रम साजरा करत आहोत. माझे काका विठ्ठल शेठ राऊत यांच्या घरातून ही पालखी 1985 पासून निघत आलेली आहे आणि आता त्यांचा मुलगा विठ्ठल राऊत आणि संतोष विठ्ठल राऊत आणि त्यांच्या बहिणी, आम्ही स्वतः आमचे घरचे सर्व ग्रामस्थ मंडळी या पालखीमध्ये सहभागी असतो आणि सर्व गावातून ही पालखी सोहळा मंदिरापर्यंत येत असतो. अतिशय आनंदाने आणि भजनी मंडळाच्या लेझिमच्या स्वरूपात इथे गाजावाजामध्ये मंदिरापर्यंत पालखी पोहोचवली जाते.
नमस्कार, मी रांगोळीकार ऋतिक भोपी. दरवर्षीप्रमाणे मी यावर्षी पण gajananmaharajmandir कान्होर येथे सुंदर अशी रांगोळी साकारली होती. तर दरवर्षी मी कोणत्या ना कोणता हा रांगोळीच्या माध्यमातून मेसेज देतच असतो. तर मलाही इथे म्हणजे मी माझं हे 7वं वर्ष असून मीही दरवर्षी रांगोळी काढतो. जसे माझ्यामध्ये हे बदल होत गेले, जणू तो मला महाराजांचा आशीर्वादच लाभला आहे. कारण की जेव्हा मी इथूनच माझी सुरुवात केली रांगोळी काढायला आणि आज मी मोठा आर्टिस्ट म्हणजे रांगोळी आर्टिस्ट म्हणून मी आज काम करत आहे.
नमस्कार. आज श्री gajananmaharaj यांचा प्रगट दिन सोहळा सगळीकडे उत्सवात साजरा होत आहे. शेगाव येथील श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनाला 141 वर्ष पूर्ण झालेली आहेत. बदलापुरातली कान्होर येथील हे जे गजानन महाराजांचं मंदिर आहे याला 41 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 41वा हा वर्धापन दिन सोहळा इथे साजरा होत आहे. आजच्या दिवशी कैलासवासी विठ्ठल गणपत राऊत यांनी ही जी जागा आहे मंदिराला दान म्हणून दिलेली आहे आणि त्यांचं घर हे कान्होर गावात आहे आणि या कान्होर गावातून गेली 41 वर्ष जो पालखी सोहळा निघतो श्री गजानन महाराजांचा, त्या पालखी सोहळ्याला सुद्धा आज 41 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मी बदलापूरचे तमाम जनता इथे गजानन महाराजांना म्हणजे प्रचिती आहे महाराजांची इथे, त्याच्यामुळे सगळ्यात पुरातन असं हे मंदिर आहे असं म्हणायला हरकत नाही. तर भरपूर जनसामान्यांचं इथे दर्शनासाठी सगळ्यांची रीघ लागलेली असते, महाप्रसादाची रीघ लागलेली असते आणि महिला ज्या गजानन महाराजांचं खूप प्रामाणिकपणे व्रत करतात त्या सर्वजण इथे आजच्या दिवशी दर्शनाला येत असतात. आजपासून जवळजवळ 2 ते 3 दिवसाचा हा महाप्रसादाचा आणि वर्धापन दिन सोहळ्याचा कार्यक्रम इथे दरवर्षी आयोजित केला जातो. खूप मनोभावाने पूजा होते, खूप खूप मनोभावाने नागरिक इथे येत असतात. मी बदलापूरच्या बाहेरच्या जनतेला सुद्धा सांगेन की आमचं हे जागृत देवस्थान आहे, तर आपण नक्कीच इथे दर्शनाला यावं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.